नमस्कार, आज तुमच्यासमोर मी दाखवणार आहे साड्यांचं कलेक्शन. रेंजसोबत तुम्हाला आज हे व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तुम्ही साडी बघू शकता माझ्या हातामध्ये आहे, फक्त एकशे पस्तीस रुपयाला तुम्हाला ही साड्या येणार आहेत. या साड्यांमध्ये तुम्हाला भरपूर कलर डिझाईन तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. तुम्ही सर्व साड्या बघू शकता या ठिकाणी, एकापेक्षा एक साडी या ठिकाणी आहे. तुम्हाला या सर्व साड्या फक्त पस्तीस एकशे पस्तीस रुपयापासून सुरुवात आहे साड्यांची आमच्याकडे. बघा तुम्ही किती सुंदर साड्या आहेत एकशे पस्तीसमध्ये. लग्नामध्ये बस्त्यासाठी देण्या घेण्यासाठी भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, ते पण होलसेल प्राईसमध्ये. वहिनीसाहेब हे होलसेल प्रद होलसेलचं सगळ्यात मोठं गोडाऊन आहे या ठिकाणी. त्याचबरोबर तुम्हाला एकशे सत्तरमध्ये विथ ब्लाऊजमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे आर्टिकल मिळणार आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता, हजार डिझाईन, हजार कलर, वेगळे वेगळे पॅटर्न, बांधणी पॅटर्नमध्ये तुम्हाला येणार आहेत एकशे सत्तर रुपयामध्ये तुम्हाला फक्त. लग्नामध्ये जर तुम्हाला मानवपणासाठी जर साड्या हव्या असतील त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही कलर बघू शकता, भरपूर कलर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आज तुमच्यासमोर भरपूर मी साड्या दाखवणार आहे तुम्हाला या ठिकाणी. तुम्ही साडी बघू शकता, बॉक्स पॅकमध्ये तुम्हाला ही साडी येणार आहे फक्त एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये. बघू शकता तुम्ही साडी किती सुंदर साड्या आहेत. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हजार कलर मिळतील, हजार डिझाईन मिळतील, वेगळे वेगळे तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी मिळतील फक्त एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये. स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा येऊ शकता. मी जे रेट तुम्हाला देतोय ॲक्च्युअलमध्ये त्याच रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. त्याचबरोबर आणखीन तुम्हाला साड्या दाखवतो. तुम्ही ही साडी बघू शकता, दोनशे रुपयाला येणार, फक्त दोनशे रुपयाला साडी. रिच शिफॉनची साडी आहे पूर्ण, बघू शकता, फक्त दोनशे रुपयाला येणार तुम्हाला. शिफॉन फॅब्रिक बघा किती सुंदर फॅब्रिक आहे, दोनशे रुपयाला येणार ही साडी. बघा याच्यामध्ये कलर्स बघा तुम्हाला किती कलर भेटणार आहेत, वेगळे वेगळे कलर असतील, वेगळे वेगळे डिझाईन असतील, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑप्शन्स भरपूर असणार आहेत. त्याचबरोबर माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता फक्त दोनशे चाळीस रुपयाला एकदम मस्त फॅब्रिक या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला. बघा किती सुंदर साडी आहे, तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे बघा. फक्त दोनशे चाळीस रुपयाला जो तुम्हाला रेट सांगितलेला आहे त्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. जे डिझाईन बघू शकता, किती रफ यूज केला तुम्ही तरी कपड्याला काहीच होणार नाहीये. कशी पण तुम्ही साडी वेअर करू शकता, लाईट वेट साडी आहे एकदम. त्याचबरोबर तुम्हाला जर कॉटनमध्ये पा-, पाहिजे असेल, गरमीचा सीझन चालू झाला, किती सुंदर साडी पण एकदम मस्त दिलेली, फक्त चारशे साठ रुपयाला येणार तुम्हाला, चारशे साठ रुपयामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगळे वेगळे भरपूर भेटतील, बघू शकता तुम्ही. बघा बघा किती सुंदर साडी आहे, एकदम अंगावरती चोपून बसणारी साडी आहे. फक्त चारशे साठ रुपयामध्ये तुम्हाला. आज मी तुम्हाला सर्व कलर दाखवणार आहे, याच्यामध्ये व्हेरायटी दाखवणार आहे तुम्हाला. आणखीन एक आर्टिकल बघू शकता तुम्ही या ठिकाणी कॉटनमध्ये दोनशे सत्याहत्तर रुपयाला येणार, फक्त दोनशे सत्याहत्तर रुपयाला. बघा दोनशे सत्याहत्तर रुपयामध्ये ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर मिळणार आहेत भरपूर. हे बघा कलर भरपूर तुम्हाला या ठिकाणी येतील, युनिक आणि ट्रेंडिंग कलर असणारे सर्व.
बघा कलर एकदम छान कलर आहेत. हे सगळे लग्नामध्ये बस्त्यासाठी आयटम आहेत. तुम्ही आणखीन एक सॉफ्ट कॉट सॉफ्ट मध्ये तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये येणार आहे तीनशे साठ रुपयाला फक्त. बघा कलर बघा किती कलर, वेगळे वेगळे कलर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. पूर्ण इंग्लिश कलर दिलेले आहेत, पेस्टल कलर आहेत सर्व. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. फक्त तीनशे सात रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. वहिनी साहेब हे होलसेलचं सर्वात मोठं गोडाऊन आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर आर्टिकल तुम्हाला येणार आहे. काठापदरामध्ये आपण साड्या बघणार आहोत. काठापदरामध्ये साड्या बघा किती सुंदर साड्या आहेत. टायगरची प्रिंट दिलेली आहे या साडीवरती, जरीचं काम केलेलं आहे सुंदर एकदम. फक्त अठराशे रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे असतील तुम्हाला कलर देखील या ठिकाणी मिळणार आहेत. मी तुम्हाला दोन दोन तीन तीन कलर दाखवतो, याच्यामध्ये तुम्हाला सात आठ कलर अवेलेबल असणार आहेत. कॉटनमध्ये आणखीन एक युनिक ट्रेंडिंग आर्टिकल चालू आहे, भरपूर लोकांची पसंती आहे याला. फक्त आठशे रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. ह्याच्यामध्ये देखील तुला तुम्हाला कलर मिळणार आहेत वेगळे वेगळे भरपूर कलर. हे बघा कलर एकदम छान कलर दिलेले आहेत. नवरीसाठी भरपूर जण साडी बोलतात की आम्हाला स्वस्तामध्ये नवरीसाठी साडी हवी असेल तरी फक्त तुम्हाला अठराशे रुपयामध्ये येणार नवरीची साडी. ब्रॉकेटमध्ये असणारे मी पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवतोय. हे बघा फक्त अठराशे रुपयाला तुम्हाला येणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा कलर मिळणार आहेत. तुम्ही कलर बघू शकता. पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. बघा किती सुंदर सुंदर कलर दिलेले आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला जर मुनिया पैठणीमध्ये जर हवा असेल, मुनिया पैठणीमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मार्केटमध्ये दोन हजार तीन हजारला विकणारी जाणारी जी साडी आहे फक्त सोळाशे रुपयाला येणार आहे तुम्हाला. कॉम्बिनेशन बघा किती सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. बॅरेट कलरमध्ये तुम्हाला पिंक कॉम्बिनेशन दिलेलं आहे. याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर भरपूर या ठिकाणी मिळणार आहेत. हे बघा कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर असतील. ग्रीन कलरमध्ये तुम्हाला साखरपुड्यासाठी जर साडी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. रेडी टू वेअर साड्यांचा भरपूर ट्रेंड चालू आहे. तुम्हाला रेडी टू वेअर साडीमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळेल. तुम्ही ब्लाऊज बघू शकता किती सुंदर ब्लाऊज दिलेला आहे. ब्लॅक साडी भरपूर जण शोधत असतात. तुम्ही रेडी डायरेक्ट म्हणजे तुम्हाला पाच मिनिटांमध्ये साडी घालता येईल डायरेक्ट. तुम्ही बघू शकता ही साडी बघा रेडी टू वेअर, फक्त क्लिप लावायची, अवघ्या पाच मिनिटांमध्ये तुम्ही रेडी होणार. कुठलंही ट्रेडिशनल फंक्शन असू द्या, पार्टीवेअर फंक्शन असू द्या, त्यासाठी तुम्ही जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन भेटणार आहे आमच्याकडे रेडी टू वेअरमध्ये. बघा किती सुंदर साडी दिलेली आहे, ब्लाऊज दिलेला आहे. त्या ब्लाऊज बरोबर तुम्हाला साडीसोबत या ठिकाणी पट्टा बेड कमरपट्टा सुद्धा या ठिकाणी येणार आहे.
कॉम्बिनेशन बघा तुम्ही, किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. पूर्ण साडी तुम्हाला अशी येणार आहे बघा. पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही ही साडी वेअर करू शकता फटाफट. आणखीन तुम्हाला दाखवणारे ऑप्शन्स तुम्हाला भरपूर असणारे. वहिनीसाहेब हे होलसेल साड्यांचं भरपूर मोठं गोडाऊन आहे या ठिकाणी. हे सगळे रेडी टू वेअर साड्यांचा स्टॉक मी आता तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. भरपूर unique trending partywear collection असतं हे. फटाफट स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. बघा किती सुंदर कलेक्शन आहे बघा. हे बघा, डायरेक्ट रेडी टू वेअर आहे. एकदम सुंदर साडी आहे, काहीच करायची गरज नाही, फक्त क्लिप लावायची आणि साडी तुम्ही रेडी. पाचच मिनिटांमध्ये तुम्ही तयार व्हाल. प्युअरमध्ये देखील तुम्हाला भरपूर साड्या आमच्याकडे मिळणार आहेत. तुम्ही प्युअर पैठणीमध्ये बघू शकता, मुनिया पैठणीमध्ये, त्यामध्ये पण तुम्हाला कलर्स ऑप्शन भरपूर असणार आहेत, बघू शकता. भरपूर मोठं गोडाऊन आहे, तुम्हाला पंधरा लाख साड्यांचा स्टॉक ॲट the time या ठिकाणी बघायला मिळणार आहे. दोनशे सत्याहत्तर मध्ये देखील तुम्हाला आणखीन एक आयटम आलेला आहे या ठिकाणी. लग्नाच्या बस्त्याचा आयटम आहे. मानापानासाठी भरपूर लोक वापरतात या साड्या. दोनशे सत्याहत्तर रुपये. बघा तुम्ही कलर बघू शकता. रिच लुकमध्ये जी साडी जर तुम्हाला हवी असेल डेली वेअरसाठी, ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. रिच लुकमध्ये फक्त तीनशे सत्याऐंशी रुपयाला साडी येणार आहे. भरपूर युनिक साडी आहे. याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर भेटतील. तुम्हाला जर शंभर साड्या पाहिजे असतील तर शंभर साड्या, दीडशे साड्या, सगळ्या साड्या तुम्हाला भरपूर भेटतील. प्रत्येक साडीचा स्टॉक अवेलेबल असतो. हे बघा, एकदम छान छान कलर याच्यामध्ये आहेत. जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल, स्क्रीनवर आमचा नंबर चालू आहे, फटाफट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला जे दिलेले रेट आहेत त्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता काठपदरमध्ये किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे इथे. हे बघा किती सुंदर आर्टिकल आहे. मार्केटमध्ये तीन हजार साडेतीन हजार रुपयाला मिळतो, इथे फक्त तुम्हाला दोन हजार रुपयाला येणार आहे. कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. पॅरेटमध्ये तुम्हाला रेड कॉम्बिनेशन दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कलर ऑप्शन्स भरपूर अवेलेबल होतील. त्याचबरोबर प्लेनमध्ये जरी वर्कमध्ये आणखीन एक युनिक ट्रेंडिंग आर्टिकल आहे. वेअर केल्यानंतर भरपूर सुंदर दिसते ही साडी. फक्त आणि फक्त तुम्हाला येणार आहे चौदाशे रुपयामध्ये. बघा एकदम सुंदर साडी आहे, एकदम सुंदर साडी, एकदम सॉफ्ट आहे, एकदम मक्खन सारखी, एकदम सॉफ्ट साडी आहे. फक्त चौदाशे रुपयाला येणार आहे. भरपूर छान साडी दिसते, सिंपल आणि सोबर. चंद्रकोर पैठणीचा सध्या ट्रेंड चालू आहे. चंद्रकोर पैठणी येणार आहे तुम्हाला सोळाशे रुपयाला फक्त. एक हजारापासून आमच्याकडे चंद्रकोर पैठणीचे या ठिकाणी व्हेरायटी आहेत, त्या तुम्हाला येणार आहेत. तर ही सोळाशे वाली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला कमीत कमी सात आठ कलर या ठिकाणी मिळतील.
त्याचबरोबर काटापदरामध्ये आणखीन तुम्हाला जर चांगल्या साड्या हव्या असतील प्युअरच्या साड्या, तर त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा प्युअरच्या साड्यांचा तुम्ही कलेक्शन बघा फक्त. वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं भरपूर मोठं गोडाऊन आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर युनिक ट्रेंडिंग आर्टिकल बघायला मिळतात. बघू शकता तुम्ही, जसे पाहिजे तसे तुम्हाला कलर ऑप्शन्स अवेलेबल होतील या ठिकाणी. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सात आठ कलर मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, नवरीचा शालू मिळतो का, हे भरपूर लोकांचा प्रश्न असतो आमच्याकडे. तुम्ही नवरीचा शालू बघू शकता. बघा नवरीचा शालू एक हजार रुपयापासून आमच्याकडे शालूची सुरुवात या ठिकाणी होते. तर तुम्हाला पंधरा ते वीस हजारापर्यंत नवरीचा शालू या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही शालू बघू शकता नवरीचे, भरपूर शालू तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. ऑप्शन्स भरपूर असतील तुम्हाला. बघा किती सुंदर पदर आहे याचा. शालूमध्ये बघा आणखीन, हे बघा शालूमध्ये पूर्ण भरलेला तुम्हाला शालू येणार आहे. नवरीची सुंदरता वाढवण्याचं पूर्ण काम करत असेल. हा एक युनिक शालू जो आम्ही स्पेशली बनवून घेतो तो शालू आहे नवरीचा. बघा युनिक शालू आहे. हे बघा याचा पदर युनिक शालू आहे. अशाच प्रकारचे भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ते देखील होलसेल प्राइसमध्ये असणार आहे. सिंगल पीस पण तुम्ही परचेस करू शकता. स्क्रीनवर नंबर चालू आहे, फटाफट स्क्रीनवरती नंबर तुम्ही घ्या आणि वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला भिवंडीमध्ये व्हिजिट करा. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला. रेल्वे स्टेशनपासून तुम्हाला मोजके पाच मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला गोडाऊन मिळणार आहे. बस स्टँडवरतून सुद्धा तुम्हाला पाच मिनिटाच्या अंतरावर. स्क्रीनवर नंबर चालू आहे, कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि ॲड्रेस लोकेशन मालूम तुमच्या लग्नाचा बस्ता वहिनीसाहेबमध्येच बांधा. Thank you.